मनस्वीची बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देत 12 किमी स्केटिंग. मारेगाव तालुक्यातील अनेक पक्ष, संघटना, संस्थांनी केला मनस्वीचा सत्कार. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील मुळगाव बोटोणी सध्या राहणार कोंढवा बुद्रुक, पुणे येथील गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर तथा नॅशनल स्केटिंग चॅम्पियन हिंदरत्न कुमारी मनस्वी विशाल पिंपरे, वय ६ वर्ष हिने ७५व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बोटोणी ते मारेगाव बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देत 12 किलोमीटरचे अंतर स्केटिंग करत अवघ्या 30 मिनिटात यशस्वीरित्या पूर्ण केले. मनस्वी सोबत स्केटिंग रॅलीमध्ये बोटोणी येथील असंख्य युवकांनी सुद्धा सहभाग घेतला. मनस्वीचे बुरांडा, खडकी, करणवाडी आणि मोरगाव या ठिकाणी नागरिकांनी जल्लोषात स्वागत केले. मनस्वी मोरगाव येथे पोहोचल्यानंतर तहसीलदार श्री निलेवाड साहेब, पोलीस निरीक्षक श्री जनार्दन खंडेराव, नगराध्यक्ष श्री डॉक्टर मनीष म्हस्की, कृ उ बा समिती संचालक श्रीमती श्री विजय अवताडे, गुरुदेव सेवा मंडळ मारेगाव तसेच जनहित संघटना मारेगाव यांच्या हस्ते मनस्वीचा सन्मान करण्यात आला. ही स्केटिंग रॅली यशस्वी करण्याकरिता छत्रपती युवा शक्ती प्रतिष्ठान, गुरुदेव सेवा मंडळ, तथागत युवा मंडळ आणि समस्त ग्रामस्थ बोटोणी यांचे विशेष सहकार्य लाभले. तिने केलेल्या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.